परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आज चीनमध्ये होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत होणार सहभागी. जयशंकर यांनी चीनच्या उपराष्ट्रपतींची घेतली भेट. शेजारी देश आणि महत्त्वाच्या अर्थव्यवस्था म्हणून भारत चीनमध्ये विचारांचं आदानप्रदान महत्त्वपूर्ण असल्याचं केलं प्रतिपादन. केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या सौदी अरेबिया दौऱ्यात दोन्ही देशांमधल्या खत कंपन्यांमध्ये वर्षाला 3 दशलक्ष मेट्रिक टनांहून अधिक DAP खत पुरवठा करण्यासंबंधीचा दीर्घकालीन करार. ॲक्झिओम 4 या मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात गेलेल्या भारताच्या शुभांशु शुक्लासह 4 अंतराळवीर 18 दिवसांनी पृथ्वीवर परतण्यासाठी आज होणार रवाना. अंतराळातून भारत आजही सर्वात सुंदर, महत्त्वाकांक्षी, निडर आणि आत्मविश्वासानं परिपूर्ण दिसतो. आंतरराष्ट्रीय अंतराळ निरोप समारंभात शुक्ला यांनी केल्या भावना व्यक्त. अँडरसन तेंडुलकर मालिकेतील तिसऱ्या कसोटी सामन्यात विजयासाठी भारताला 135 धावांची आवश्यकता. आणि यानिक सिन्नर ठरला विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा विजेता. सिन्नरचं आपल्या कारकिर्दीतलं पहिलं विम्बल्डन अजिंक्यपद.